जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या मतदान प्रक्रिया पूर्णपणे पार पडल्यानंतर काल रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पंचावन्न पॉईंट एकोणऐंशी टक्के इतकंच मतदान झालेलं आहे. आज आपण अ, रत्नागिरी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन या ठिकाणी आपण आहोत. ज्या ठिकाणी ईव्हीएम स्ट्राँग रुम आहेत त्या ठिकाणी पोलिसांचा कडक बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. ज्या ठिकाणी ईव्हीएम मशीन्स ठेवण्यात आलेले आहेत त्या ठिकाणचा बंदोबस्ताचा आपण आता आढावा घेत आहोत. तसेच या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण सोळाशे त्र्याण्णव मतदान केंद्र होती, पण सर्वाधिक मतदान केंद्र ही रत्नागिरी तालुक्यामध्ये होती, दोनशे एकाहत्तर. आपण आता आहोत रत्नागिरी शहरातील अ, बाबासाहेब आंबेडकर भव न्याय भवन या ठिकाणी आपण आता आहोत. या ठिकाणी स्ट्रॉंग रूमच्या बाहेर आपण आहोत. या ठिकाणी स्ट्रॉंग रूमचा सर्वचे प्रमुख विवेक पाटील सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सिक्युरिटी आहे स्ट्रॉंग रूमच्या बाहेर आणि कसा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे?
काल मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर मतदान झालेले जे ई व्ही एम मशीन्स आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथील स्ट्रॉंग रूममध्ये सीलबंद अवस्थेत अ, द्विस्तरीय सुर बंदोबस्तात अ, इथं आपण ठेवलेले आहेत. पहिले जे इनर कॉर्डन आणि आउटर कॉर्डन असं स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेसाठी यंत्रणा तयार करण्यात आलेली आहे. इनर कॉर्डनसाठी राज्य राखीव पोलीस दलाचे एक सेक्शन, एक अधिकारी व एक सेक्शन असे डिप्लॉय केलेले आहेत. तसेच आउटर कॉर्डनसाठी अ, जिल्हा पोलीसचे एक सेक्शन, आणखी एक अधिकारी डिप्लॉय करण्यात आले.
नक्कीच, म्हणजे पोलीस दलाकडनं अक्षरशः पूर्णपणे सिक्युरिटी कडक ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे उद्याचा निकाल नक्की काय लागतो जिल्ह्याचा याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून आलेलं आहे. Tanmay Date, L S Marathi news, Ratnagiri.